amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून युवा स्वाभिमान पक्षाने प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक 22 नवी वस्ती बडनेरा येथे आमदार रवी राणा स्वतः रस्त्यावर उतरून आपल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. या प्रचारात युवा स्वाभिमान पक्षाचा पाना या चिन्हाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. amravati महानगरपालिका निवडणूक रणधुमाळीत युवा स्वाभिमान पक्षाने जोरदार एंट्री घेतली आहे. प्रभाग क्रमांक 22 नवी वस्ती बडनेरा येथे आमदार रवी राणा यांनी स्वतः प्रचाराची धुरा हातात घेतली असून गल्ली बोळातून चौकात चौकात ते मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. या प्रभागात युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार ब गटातून रजनी राजेश डोंगरे, अ गटातून अजय मदन मोहन जयस्वाल, क गटातून गौरी शैलेंद्र मेघवाणी आणि ब गटातून किशोर चंद्रशेखर जाधव निवडणूक रिंगणात आहेत. प्रचारादरम्यान प्रत्येक ठिकाणी पाणा या चिन्हाचा जोरदार गजर होताना दिसत असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रस्त्यावर मोठ्या संख्येने जमलेली जनता, घोषणा, टाळ्यांचा कडकडाट यामुळे संपूर्ण परिसर युवा स्वाभिमान पक्षमय झाल्याचे चित्र आहे. यावेळी आमदार रवी राणा यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ही निवडणूक आता नेत्यांची नसून जनतेची आहे. जनता स्वतः उमेदवार ठरवत आहे. महानगरपालिकेमध्ये विकासाचा खरा अर्थ युवा स्वाभिमान पक्षाचे नगरसेवक दाखवतील. स्थानिक नागरिकांनीही विकास, पारदर्शक कारभार आणि जनतेशी थेट संपर्क यासाठी युवा स्वाभिमान पक्षाला पाठिंबा देत असल्याचे सांगितले.
या ठिकाणी नवे वस्ती बडनेरामध्ये प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे. जसा आमदारकीच्या काळामध्ये मला निवडून आणण्यासाठी होता, तसा अजूभाऊ जयस्वाल, आमच्या रजनीताई डोंगरे, आमच्या मेघवानीताई, किशोरभाऊ जाधव या प्रचंड चौघांना एवढा प्रतिसाद आहे की या ठिकाणी इथल्या जनतेने निवडणूक हातात घेतली आहे. इथल्या जनतेने स्वतः मी उमेदवार आहे असं समजून प्रचार करत आहे आणि हा उत्साह बघून मला vidhansbha आठवत आहे की माझ्या विधानसभेमध्ये जसं जनतेने स्वतः मी उमेदवार आहे असं म्हणून निवडणूक घेतली, तसंच या ठिकाणी अजूभाऊ जयस्वाल, रजनीताई डोंगरे, किशोरभाऊ जाधव, आमच्या मेघवानीताई या सगळ्यांना आम्ही उमेदवार आहे असं जनता म्हणत आहे आणि स्वतःहून प्रचाराची याची जमके सुरुवात चालू आहे. हा प्रचार जो बघितला तुम्ही, अतिशय उत्साह आहे, आनंदमय वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये हे चारही लोक प्रचंड बहुमताने विजय होणार आहे.
मी शैलेंद्र मेघवानी, सिंधी कॅम्प नवेस्ती बडनेरा, प्रभाग क्रमांक 22. माझी सुविद्य आमचे घरचे ते आता ओपन महिलामधून उभे आहे. रोड, रस्ते, नाल्या हे सगळे इथं रविभाऊ राणा यांच्या मार्फत होत आहे. आमदार साहेबांना अजून इथं मोठा आपण एखादा HVPM सारखा व्यायाम प्रसारक मंडळ किंवा आपला मोठा ट्रॅक, स्विमिंग पूल वगैरे, म्हणजे इथं जे आपल्या इथं जे हे आहे, टॅलेंट आहे, तो कुठंतरी मागे राहत आहे, त्याला आपण समोर घेऊन जाण्याचं काम करू.